मी सुनील शिराळकर, Mahila Udyog Vardhini या संकल्पनेचा, संस्थेचा प्रणेता. आज एक मार्च, मार्च महिना सुरू होतोय आणि ह्याच महिन्यामध्ये आठ मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. आणि महिला उद्योगाच्या दृष्टीनं हा दिवस अजून महत्त्वाचा आहे, कारण महिला उद्योगवर्धिनीची वाट ची सात वर्षाची वाटचाल ह्या आठ मार्चला संपन्न होते. अनेक अडथळे, अनेक गोष्टींना पार करत महिला उद्योग सात वर्ष पूर्ण करते. आणि त्या संदर्भात हे फ त्याच्या पुढचे हे सात वर्षानंतर पुढच्या सत्तर वर्षे किंवा सातशे वर्षे कशी चालेल ह्या संदर्भातलं नियोजन किंवा ह्या संदर्भातला विचार करूनच महिला उद्योगाची सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भातलं वेगळं विवेचन मी स्वतंत्र व्हिडिओमधून करणार आहे. आजचा जो विषय आहे किंवा आज हा व्हिडिओ एक मार्चलाच करण्याचं कारण की ह्याच महिन्यामध्ये महिला दिन येतो आणि दोन दिवसापूर्वी मंगळवारी रात्री किंवा बुधवारच्या पहा <clears throat> पहाटे पुण्याच्या स्वारगेटच्या एस टी स्टँडवर जी घटना घडलेली आहे किंवा अशा घटना सतत कुठे ना कुठे ते घडतायत, ह्याच्यामध्ये खरंच महिलांना सुरक्षितता आहे का, त्यांना मुक्तपणे वावरता येत आहे का, किंवा त्यांना सतत विखारी नजरांना, विखारी वासनांना बळी पडावं लागतंय आणि आपण फक्त तेवढ्यापुरता त्याचा विचार करून निषेध करून परत येरे माझ्या मागल्या करत सगळं विसरून जातो आणि आपल्याला काहीच घेणं देणं नाही आहे, अशा स्वरूपात आपली वाटचाल परत चालू होते. खरं तर अशा गोष्टी समाजामध्ये होऊ नयेत म्हणून प्रत्येकानं काही ना काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. मी एकट्यानं केल्यानं काय होणार आहे हा विचार न करता मला जे जमेल ते मी करेन अशा स्वरूपात जर आपण प्रत्येकानं खारीचा वाटा जरी उचलला तरी समाजातल्या ह्या अपप्रवृत्तींना दूर करण्यामध्ये किंवा ह्या अपप्रवृत्ती नष्ट करण्यामध्ये कुठंतरी आपला हातभार लाभेल आणि अशा घटना कमी होतील.
दुर्दैवानं काय होतंय की आम्ही म्हणजे जसं की हा महाराष्ट्र शिवरायांचा आहे, अभिमानानं नाव ज्यांचं घ्यावं, जगामध्ये घेतलं जातं. व्हिएतनामसारख्या देशामध्ये शिवरायांच्या युद्धनीतीतून स्फूर्ती घेऊन त्यांनी अमेरिकेसारख्या देशाला युद्धामध्ये वीस वर्ष चाललेल्या युद्धामध्ये हरवलं. त्याच शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये शिवशाही ब नावाच्या बसमध्ये असे जर काही प्रकार घडत असतील तर खरंच आपली शिवरायांचं नाव घेण्याची तरी लायकी आहे का? किंवा आम्ही फक्त नावच घेणार का? आम्ही त्यासाठी काहीच करणार नाहीये का? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज हे सगळं मांडताना Mahila Udyog Vardhiniने गेल्या जूनमध्ये जो राखी प्रोजेक्ट हाती घेतला तो व्यावसायिक प्रोजेक्टपेक्षा त्याच्यामधून वैचारिक परिवर्तनाचा उद्देश ठेवून तो प्रोजेक्ट हाती घेतला होता आणि त्या संदर्भात जो व्हिडिओ तयार केला गेला तो जर तुम्ही परत परत पाहिलात तर तुमच्या निश्चितच लक्षात येईल की हा व्यवसाय म्हणून नव्हे तर समाज परिवर्तनाचं, विचार परिवर्तनाचं एक साधन म्हणून आपण आपली शिवराय राखी ही तयार केली आणि एका वेगळ्या विचारानं ती घराघरात पोहोचवून किमान आपण शिवरायांचा विचार घराघरात पोहोचवला आणि ज्या बंधूच्या हातात ती राखी बांधली जाणार आहे त्याच्याकडून की मी समाजातल्या समस्त महिला वर्गाकडे आदराने आणि सन्मानानेच पाहीन. मी फक्त माझ्याच आई बहिणीचं नव्हे तर समाजातल्या प्रत्येक स्त्रीचं संरक्षण करण्याच्या दृष्टीनं सज्ज राहीन आणि जिथे जिथे कुठल्या अशा घटना घडतील तिथे तिथे मी त्वेषानं उठून त्या शिवरायांचं शौर्य माझ्यात मी परावर्तित करेन आणि अशा घटनांना अटकाव घालून मी त्या अन्यायाविरुद्ध लढेन. ज्या ज्या भगिन ज्या ज्या भावाच्या हातात ती राखी जाईल त्याच्याकडनं हे एक शपथ किंवा वचन घेऊन एक परावर्तित आणि ते दरवर्षी मग एक वर्षभर त्यांना ते वचन पाळ वचन किंवा शपथ ह्याला अर्थच वेगळा आहे आणि त्या भावानं ते वचन जर एक वर्ष सतत आठवणीत ठेवलं त्या दृष्टीनं त्यासाठी आपण काही चिन्ह म्हणजे राखी हे एका दिवसासाठी आहे पण त्याचबरोबर त्या राखीच्या बरोबर आपण जर त्याच्याकडं वर्षभर त्याच्या आठवण राहील असं काही एखादं चिन्ह त्याच्याजवळ ठेवलं, त्याच्याकडे वचनपत्र दिलं तर जेवढ्या घरांपर्यंत जेवढ्या घरांपर्यंत आपण पोहोचू त्या प्रत्येक घरातला सगळेच पुरुष वाईट नाही आहेत, पण जे काही चित्र दिसतंय किंवा जे सोशल मीडियाचा गैरवापर होतोय त्याच्यातून अपप्रवृत्तींकडे वळण्याचं प्रमाण मात्र लहानपणापासूनच वाढायला लागलेलं आहे. समाजामधल्या विकृती वाढतायत आणि त्याचा सर्वात जास्त धोका हा महिला भगिनींना आहे. आणि त्या दृष्टीनं सरकार काय करेल, शासन काय करेल, त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत, हे सगळं करत बसण्यापेक्षा समाज म्हणून, ह्या समाजातला एक घटक म्हणून मी स्वतः काय करू शकतो, मी स्वतः काय करू शकते, मी या गोष्टींना माझ्या पद्धतीनं कसं अटकावू शकते, मी कुठल्या विचारांची पेरणी करू शकते, या दृष्टीनं विचार केला तर प्रत्येकाला दिशा सापडेल. दुसऱ्याकडे बोट दाखवून अमक्यानं सरकारनं असं केलं पाहिजे, यांनी असं केलं पाहिजे, त्यांनी तसं केलं पाहिजे, हे सगळं करण्यापेक्षा मी काय करू शकते, मी काय करू शकतो, ह्या विचारानं जर प्रत्येकजण पेटून उठला तर निश्चितपणेच अशा किळसवाण्या आणि अक्षरशः प्रचंड राग येण्यासारख्या ह्या घटनांना कुठेतरी आपण निश्चितच आळा घालू शकू आणि आपल्या पुढच्या पिढीतल्या भगिनींचं रक्षण करू शकू. आजच्या ह्या व्हिडिओला थंबलमध्ये शिवरायांच्या शिकवणीचं मुद्दामच थंब हे जोडलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की हा शिवबांचा महाराष्ट्र आहे, ज्यांचं नाव अभिमानानं पुढे अनेक शतकं हजारो वर्ष घेतलं जाईल अशा शिवबांच्या महाराष्ट्रामध्ये आपण वावरतोय. त्यांचं नाव घेताना अलीकडे खूप हे दिसून येतं की त्यांच्यासारखी दाढी वाढवलेली आहे, त्यांच्यासारखे कानात डोल घातलेले आहेत. हे वरवरचं दिखावपण हे करण्यापेक्षा आमच्या मनात शिवबा कितपर्यंत किती मुरलेले आहेत, आम्ही त्यांना आपल्या आमच्या ह्याच्यात किती सामावून घेतलंय, हा विचार अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टीनं एक पाऊल म्हणून आपण गेल्या वर्षी शिवराय राखीचं नियोजन केलं होतं आणि त्याच्यामध्ये ती राखी का याचा उल्लेख केला होता की ही राखी बांधताना बहीण भावाला म्हणते, हे दादा, ही शिवरायांची राखी, ही राखी तुला बांधताना शिवरायांचं तेज, शौर्य अंशात्मकरित्या तुझ्यात परावर्तित होऊ देत आणि तुझ्याकडून माझ्यासहित समाजातल्या सर्व भगिनींचं रक्षण होऊ देत, ते धैर्य तुला प्राप्त होऊ देत, ते बळ तुला प्राप्त होऊ दे. आणि तो भाऊ त्या ब बहिणीला अभिवचन देतो की हो ताई, मी तुला वचन देतोय की ही मी तुझ्याप्रमाणे समाजातल्या सर्व भगिनींचं रक्षण करण्यासाठी सतत दक्ष राहील, कार्यरत राहील. आपण फक्त व्यावसायिकदृष्ट्या पाहण्यापेक्षा त्यातले विचार पेरण्याचा जर निश्चितपणे विचार केला, खरं तर ह्या दोन्ही राख्यांचं म्हणजे राम राखी आणि शिवराय राखी यांच्या ह्या राख्या ह्या समाजामध्ये परिवर्तन करण्यासाठीची एक संकल्पना म्हणूनच अस्तित्वात आणल्या होत्या. त्याच्यासाठीचं मार्केटिंगचं नियोजन हे खूप वेगळं होतं आणि घराघरात एक विचार पेरण्याचं त्याच्यामधून उद्देश ठेवला होता. कर्मधर्म संयोगानं खरंच त्या काळात वेळ कमी पडला, पण आज आम्ही दक्ष आहोत. आज आपल्याकडे साडेबारा लाखाच्या वर राख्या आहेत आहेत आणि ही राखी घराघरात कशी पोचवायची आणि तो नुसती राखी नाही तर तो विचार कसा पोचवायचा ह्याचं प्रॉ पुरेपूर नियोजन करून जे गेल्या वर्षी राहिलं होतं ते ह्या वर्षी आम्ही करणार आहोत. आणि त्या खारीच्या वाट्याप्रमाणे हा समाजासाठीचा किंवा हे एक वसा, एक धडा तो महिला उद्योगाने पुढे नेणार आहे. तर राखी प्रोजेक्टमधले जे आर्थिक विषय आहेत ते चार दिवसापूर्वी वेगळ्या व्हॉट्सअप चॅनलवरच्या पोस्टमध्ये स्पष्ट स्पष्ट केलेले आहेत. कुठंही कुठलाही निधी इतरत्र कुठेही वापरला गेलेला नाही, तर आपल्याकडे स्टॉक राहिला आणि त्या स्टॉकमध्येच ही रक्कम अडकून पडलेली आहे. पण ह्या वर्षी जर आपण त्याच्यात सकारात्मक पद्धतीनं पाहिलं तर तो स्टॉकच इतका प्रचंड आहे की आपण किमान बारा लाख घरांपर्यंत आपला शिवरायांचा विचार पोचवू शकून त्याच्याबरोबर त्याच्यातून जे काही आर्थिक क्रिये उत्पन्न निर्माण होईल त्याच्यातून आपल्या सगळ्यांचा ज्या व्यावसायिकदृष्ट्या थोडीशी अडचण निर्माण झाली ती निघून जाईल. पण त्याच्यापेक्षा फार मोठं काम आपण समाजामध्ये एका विचारांची पेरणी करणार आहोत. ह्या गोष्टींकडे सकारात्मकरित्या पाहिलं तर फक्त मी माझ्या वतीनं दहा घरांपर्यंत हा विचार पोचवेन एवढा जरी विचार केलात आणि आपण जर जून महिन्यापासून सगळ्यांनी एकजुटीनं कामाला लागलो तर साडेबारा लाख राख्या काय, कोट्यावधी राख्या घरांपर्यंत आपण आपला हा विचार पेरू शकू. मला काय मिळतंयपेक्षा मी काय करू शकते, मी काय करू शकतो हा जर विचार केला तर आपण समाजात आपण फक्त काय करतो बऱ्याच वेळेस मला असं झालं, माझं तसं झालं, त्यापेक्षा आपण मिळून काय करू आणि मी काय देणं देऊ शकते, देणं देऊ शकतो ह्याचा जर विचार केला तर निश्चितपणे एका समाधानाच्या विचारांकडे आपण जाऊ शकू. तर बरेच जण म्हणतील मी एकट्याने केल्याने काय होतं, तर त्या संदर्भात एक माझ्या वाचनात आलेली एक छोटीशी गो एक प्रॉम्प्लेट होतं गोष्ट आहे. तर एका जंगलामध्ये प्रचंड मोठी आग लागलेली असते, वनवा भडकलेला असतो आणि सगळे प्राणी हे सैरावैरा पळत असतात. त्या आग विझवण्यासाठी जो तो आपापल्या परीने काय प्रयत्न करता येईल याचा विचार करतो. त्या दरम्यान एक चिमणी तिच्या चोचीनं पाणी आणून त्या आगेवर टाकत असते आणि हा एक कावळा पाहतो. तर तो कावळा त्या चिमणीला होतोय म्हणतो की एवढी मोठी प्रचंड आग लागली आणि तुझ्या चोचीतल्या पाण्यानं ह्याच्यावर काय फरक पडणार आहे, ती आग कशी विझणार आहे? तर ती चिमणी त्या कावळ्याला उत्तर देते की माझ्या चोचीतल्या पाण्यानं आग विझेल किंवा नाही हे मला माहीत नाही, पण ज्यावेळेस ह्या गोष्टीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझं नाव आग विझवणाऱ्यांच्या यादीत असेल, आग लावणाऱ्यांच्या नाही. विचार करा, आपल्याला आग विझवणारे व्हायचंय, आग विझवणारे चिमणी व्हायचंय की आग लावणाऱ्यांमध्ये जमा व्हायचंय? महिला उद्योगांच्या माध्यमातनं गेली सात वर्ष होता आणि पुढेही कधी नसेल एक परिवर्तन वैचारिक, सामाजिक, आर्थिक ह्या दृष्टीनं Mahila Udyog Vardhini तयार झालेली आहे.
येत्या आठ मार्चला सात वर्ष पूर्ण होत आहेत. सात वर्षाची एक म्हटलं तर अडथळ्यांची शर्यत पार करत चाललेली पण अतिशय अभिमानाची वाटचाल आहे. राखी प्रोजेक्टनं जो गुंता निर्माण झाला त्याच्यामध्ये सुद्धा साठ टक्क्यापेक्षा जास्त महिला होय सर आम्ही तुमच्या बरोबर आहोत कुठल्याही परिस्थितीत हे ठामपणे सांगतायत. मला वाटतं गेल्या सात वर्षातलं हे फार मोठं यश आहे. आणि हेच यश सा आता सात वर्षात आपण याच्या पुढेही आपण एकमेकांना साथ देत एका नव्या परिवर्तनाकडे वाटचाल करूयात. पुढच्या पाच वर्षाचा पूर्ण आराखडा तयार करून आम्ही तयार आहोत. आपल्याला थांबायचं नाहीये. सगळे पुढचे प्रोजेक्ट तयार आहेत, सगळं तयार आहे. काही वेळेस काय असतं, परीक्षा पाहिल्या जातात किंवा काही परिस्थिती ज्यावेळेस आपण म्हणतो की हे आपलं काम नाही, आपल्याकडून करून घेतलं जातं, हे नीतीचं काम आहे, त्यावेळेस काही परिस्थिती आपल्यासमोर अशा निर्माण केल्या जातात की जेणेकरून आपण त्यासाठी सक्षम आहोत की नाही हे एकीकडे नीती बघते. आणि त्याच्याबरोबर सगळं हे सगळं करताना आपण ज्यावेळेस लोकांना गोळा करतो त्यात बरोबर कोण आणि चुकीचे कोण, कोणाला बरोबर घेऊन जावं आणि कोणाला घेऊन जाऊ नये, कोण विचारांशी जोडून आलेला आहे आणि कोण फक्त स्वतःसाठी आलेला आहे, हे सगळ्या गोष्टींची खातरजमा करण्यासाठीच कदाचित हे नीतीनं केलेलं नियोजन होत असावं. आणि म्हणूनच अशा समस्या येतात. पण त्या समस्यापासून दूर व्हाय पळून दूर जायचं की त्या समस्यांना तोंड देऊन ठामपणे उभा राहून आपली वाटचाल सुरू करायची ठेवायची हे ठरवावं लागतं. आम्ही महिला उद्यमची स्थापना करतानाच ते ठरवलेलं आहे, कारण हे काम समाज परिवर्तनाचं आहे, घराघरात उद्योगदीप लावण्याचं आहे. ते किती अवघड आहे ह्याची कल्पना आम्हाला निश्चितच आहे, पण उद्देश प्रामाणिक आहे आणि त्या दृष्टीनं पुढची नियोजन आहे ती तुमच्यासमोर प्रगट होणार आहेत. आणि एक अतिशय खंबीर वाटचाल पाच वर्षाचा नियोजन आराखडून सुरू होते ती ह्या महिन्यामध्ये मार्चमध्ये त्या सगळ्या गोष्टींचं प्रॉपर नियोजन केलं जातंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करताना संपर्क साधताना आता जी मनुष्यबळाची अडचण येते त्या दृष्टीने आम्ही प्रत्येक विभागासाठी, प्रत्येक जिल्ह्यासाठी कॉर्डिनेटरची नेमणूक करतोय, फील्डवर्क तयार करतोय आणि हे फील्डवर्क तयार झालं की सगळे प्रोजेक्ट त्या त्या भागामध्ये सुरळीतरित्या राबवणे शक्य होईल. सगळ्या भगिनींना विनंती आहे की आत्तापर्यंत तुम्ही ज्या भगिनींना पुढे आमच्याबरोबर यायचे त्यांनी आत्तापर्यंत खूप चांगली साथ दिलेली आहे. हा जो मार्च महिना आहे ह्याच्यामध्ये तुमच्यासमोर विषय प्रगट होणार आहे. पुढच्या तीन महिन्यामध्ये Mahila Udyog Vardhini खरं काय आहे हे जगासमोर येणार आहे. आणि मार्च महिन्याच्या दहा तारखेपासून तुम्हाला आमचे प्रत्यक्ष कृतीमधून काय घडतंय हे समोर दिसणार आहे. त्याच्यामुळं विचलित होऊ नका. तुम्ही एका अशा प्रवाहात आहात की ज्याचा तुम्हाला निश्चितपणेच अभिमान वाटेल. मी महिला उद्योगवर्धिनीची सभासद आहे, नवे नवे मी महिलांचे एक भाग आहे, याचा निश्चितपणे अभिमान वाटेल. असंच काम हे महिला उद्योगवर्धिनीमध्ये उभा तर्फे उभा राहतंय, उभा राहणार आहे. कुठल्याही प्रकारे कुणाच्याही सांगण्यावरून काही विचलित होऊ नका. अतिशय चांगली वाटचाल आपली होते. आपण गेल्या वर्षी जो आपला संकल्प वेळेअभावी अपूर्ण राहिला तो ह्या वर्षी पूर्ण करूयात. घराघरात शिवरायांचा विचार पूर्ण पोचूयात. त्या दृष्टीनं आप प्रत्येकानं विचार करा की मला काय करता येईल. आपण एकत्र येऊयात आणि एक लढा लढूयात पुढच्या पिढीच्या आपल्या प्रत्येक महिला भगिनीच्या संरक्षणासाठी, पुढच्या पिढीमध्ये हा विचारच ठेचला जाण्यासाठी की कोणाच्या मनात सुद्धा विचार येता कामा नये की मी महिलेकडे चुकीच्या नजरेने पाहिन. तर विश ती घटना ऐकली त्या दिवसापासून मन विषण्णतेत गेलेलं होतं. कुठंतरी ते प्रगट व्हावं असं होतं. आणि कर्मधर्म संयोगानं स्वामींनी, आई जगदंबेनं गेली सात आठ वर्ष सात वर्ष अनेक भगिनींशी नातं जोडले जोडून दिलेले आहे, अनेकांशी केलेले ना. हा विचार त्या भगिनींपर्यंत पोहोचवावा आणि त्यांना ह्या विचारामध्ये सामील करून घ्यावं म्हणून हा एक संवाद खूप दिवसांनी साधलेला आहे. कुठल्याही प्रकारे ह्या व्हिडिओवर टिंगल टवाळी न करता हे न करता याचा साप व्यवस्थितरित्या वैचारिक पात्रतेवर हे करा. जे कोणी ह्याची टिंगल टवाळी करणार आहे निश्चितपणेच, म्हणजे अशा काही प्रवृत्ती आम्हाला गेल्या दीड दोन महिन्यामध्ये आमच्या समोर पण आलेल्या आहेत. महिला म्हणून सुद्धा महिलांविषयी त्यांनी जी काही आमच्याकडे ते कमेंट्स आहेत, त्यांचे कॉल रेकॉर्डिंग आहेत, महिलांनी महिलाविषयी केलेली जी कमेंट्स म्हणा किंवा मेसेजेस म्हणा, तर हे जर महिलाच महिलांविषयी असं करू शकतात तर त्या इतरांसाठी काय संरक्षण करणार? तर हे सगळे विचार बाजूला टाका. अतिशय चांगल्या प्रवाहात तुम्ही आहात. Mahila Udyog Vardhini कधीही, सुनील शिराळकर मरून जाईल, सविता शिराळकर पण ह्या जगात राहणार नाही किंवा कोणीच राहणार नाही, पण महिला उद्योगवर्धिनीचं अस्तित्व हे मात्र कायमस्वरूपी राहील. ह्या दृष्टीनंच महिला उद्योगवर्धिनीची स्थापना केलेली, रचना केलेली आहे. परत एकदा सांगतो, प्रत्येकीनं मला काय मिळेल ह्या विचारातनं बाहेर येऊन मी काय करू शकते ह्या दृष्टीने जर आपण एकत्रितरित्या प्रयत्नाला लागलो तर घराघरात शिवराय तयार होतील. घराघरात आम्हाला जिजाऊ घडवायच्यात त्यासाठीच की घराघरात शिवबा जन्माला यावेत आणि एक वेगळं राज्य, एक वेगळं अस्तित्व, आपलं एक वेगळी ओळख निर्माण होईल प्रत्येकीची. त्या दृष्टीनं आमच्या संकल्पनांना साथ द्या, सहभागी व्हा. चला, सात वर्ष महिला वृंदा पूर्ण होत आहेत, एकमेकांना साथ देत हे अस्तित्व अनंत काळासाठी विस्तारूयात, एवढीच प्रार्थना. धन्यवाद.